एक अशी महिला जी पहिल्या पतीसोबत राहू शकली नाही, त्याच्यापासून तिला 2 मुलं झाली. 5 वर्षानंतर तिने दुसरा नवरा केला, त्याच्यासोबत व्यवस्थित राहू शकली नाही. तिने प्रियकर बघितला, त्या प्रियकराकडून तिला जास्त अपेक्षा होत्या आणि शेवटी या महिलेचा मृतदेह 7 तुकड्यांमध्ये वाटला गेला. तर अजिबात वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, swapnil crime talks मध्ये आपले स्वागत आहे. आजची सत्य घटना आहे यूपीच्या झाशीमधून. टीकमगडा चंदेरा परिसरातील मालवारा गावची रहिवासी Rachna yadav हिचे लग्न टीकमगडा गावामध्ये झाले. या व्यक्तीपासून Rachna यादवला 2 मुलं झाली. 2 मुलं होईपर्यंत सर्व काही ठीक होतं, सर्व काही नवीन नवीन होतं, नवीन होतं तोपर्यंत मजा मारली. परंतु जसे 4-5 वर्षानंतर थोडं जुनं होत गेलं तसं तिला त्या पतीमध्ये इंटरेस्ट राहिला नाही, ज्याच्यापासून तिला ऑलरेडी 2 मुलं झालेली होती. तिला कदाचित वाटत असेल की हा आपल्या कामाचा नाही. दोघांमध्ये मतभेद व्हायला सुरुवात झाली आणि लग्नाच्या 5 वर्षानंतर शेवटी Rachna यादवने त्या व्यक्तीसोबत तलाक घेऊन तिच्या माहेरी मालवारा गावात येऊन तिच्या घरी राहू लागली. शरीर संबंधाची सवय लागलेली होती, मात्र आता पतीपासून विभक्त झाली होती. Rachna यादवने काही दिवस बिना पतीचे घालवले, परंतु नंतर तिला वाटायला लागले की पतीशिवाय मजा नाही. परंतु पहिला जो होता तो काही कामाचा नव्हता. मुलं होईपर्यंत ठीक होता, परंतु आता तिच्यासाठी तो काही कामाचा नव्हता. त्यासाठी Rachna यादवने तिच्या मनाजोगता पुरुष बघायला सुरुवात केली आणि तिला तो भेटला देखील. धडधाकट पुरुष, बॉडी बिल्डर, चांगला रमसम पुरुष तिने बघितला. त्याचं नाव होतं शिवराज यादव. फतेहपूरच्या महेवा गावातील या शिवराज यादव सोबत रचनाचे लग्न झाले. तिला मनासारखा आता नवरा भेटला होता, जो तिच्या मनाप्रमाणे, तिच्या मर्जीप्रमाणे तिला सर्व सुख देऊ शकत होता. मात्र एखाद्या स्त्रीला नवीन नवीन आहे तोपर्यंत मजा वाटते आणि जशी जशी एखादी वस्तू जुनी होईल तसं त्या वस्तूमधला इंटरेस्ट कमी होतो. तसं रचनाला शिवराज सोबत देखील झालं. शिवराजमधला देखील तिचा इंटरेस्ट आता कमी होऊ लागला. मात्र Rachna यादवने तिचा पती शिवराज यादव आणि त्याचा सक्का भाऊ या दोघांवरती बलात्कार आणि हत्या करण्याची FIR दाखल केली आणि त्यांच्यापासून बाजूला झाली. 2023मध्ये शिवराज यादवपासून विभक्त झाल्यानंतर तिची ओळख त्या गावातील सरपंच असलेल्या sanjay patel सोबत झाली, जो त्या गावातील माजी सरपंच होता. sanjay patel जरा तिला देखणा वाटत होता, जरा पहिल्या आणि दुसऱ्यापेक्षा व्यवस्थित वाटत होता. तिला वाटत होते की sanjay patel हा आपल्या सर्व इच्छा आकांक्षा कदाचित पूर्ण करू शकतो. sanjay patel सोबत ओळख झाली, ओळखीचे रूपांतर प्रेमात झाले.
प्रेमाचे रूपांतर अनैतिक संबंधात आणि सर्वच गोष्टीत झाले. sanjay patel सोबत अगदी व्यवस्थित मस्तपणे राहत होती, लिव्हिंगमध्ये होती. तिला वाटेल तेव्हा त्याच्यासोबत फिजिकल होत होती, त्याला वाटेल तेव्हा तो तिच्याकडे जायचा, कधी कारमध्ये घेऊन जायचा, कधी इकडे फिरायचे, कधी तिकडे फिरायचे. अशा यांच्या संबंधाला आता 2 वर्ष झाली होती. या 2 वर्षांमध्ये त्यांनी खूप मौज मजा केली होती. अगदी अगदी पती पत्नीमध्ये इतकं प्रेम नसतं तितकं यांच्यामध्ये प्रेम निर्माण झालेलं होतं. जो या Rachna yadavचा दुसरा पती होता शिवराज यादव, त्याचं 2 महिन्यांपूर्वी दुःखद निधन झालं होतं. ते कशामुळं झालं काय माहीत नाही, परंतु शिवराजचं जसं निधन झालं तसं Rachna yadavने तिचा प्रियकर sanjay patel जो पूर्व सरपंच होता त्याच्यापाशी एक हट्ट धरला की आता माझ्या पतीचा मृत्यू देखील झाला आहे, आता मात्र आपण दोघे लग्न करूयात, असं आपण केव्हापर्यंत बिना लग्नाचे राहणार. मात्र हे बोलणं ऐकून sanjay patel हादरून गेला. sanjay patel हा पूर्व सरपंच राहिलेला व्यक्ती, त्याच्या इमेजमध्ये आणि या Rachna yadavच्या इमेजमध्ये जमीन आसमानचा फरक होता. Rachna yadav काय 2 मुलं झाल्यानंतर पहिल्या पतीला सोडलेलं, त्यानंतर दुसऱ्या पतीवर बलात्काराचा गुन्हा दाखल करून त्याला सोडलेलं, आणि आता तिसरा म्हणजे हा sanjay patel धरलेली स्त्री आणि sanjay patel लोकांनी निवडून दिलेला सरपंच. sanjay patel मुळात या Rachna yadavला एक भोगाची वस्तू म्हणून वापर करत होता. म्हणजे प्रेमही होतं त्याचं, परंतु तो लग्न वगैरे करण्याचं त्याचं काही इच्छा नव्हती किंवा लग्नाचा विचार देखील त्याच्या डोक्यात नव्हता. आतापर्यंत Rachna yadavने त्याच्याकडे जर काही पैसे अडके मागितले तर तो पैसे देत होता, सर्व गोष्टी तिला अवेलेबल करून देत होता. परंतु जसं लग्नाचं तिने बोललं तसं मात्र sanjay patelचं टाळकं हललं. sanjay patel या गोष्टीला डायरेक्टली विरोध करत होता. आपल्यामध्ये सर्व गोष्टी होऊ शकतात, मात्र लग्न होऊ शकत नाही. परंतु एखाद्या स्त्रीचं कसं असतं माहिती का, एखादा हट्ट जर तिने धरला, एकतर तो हट्ट तिचा पूर्ण झाला पाहिजे, नाहीतर ती जेव्हा मरेल तेव्हाच तिचा तो हट्ट तिच्यासोबत जाणार. म्हणजे एखाद्या हट्टाला जर एखादी स्त्री पेटली तर तो हट्ट पूर्ण करणारच, आणि जर पूर्ण होत नसेल तर त्याचे परिणाम त्या स्त्रीकडून भयंकर होत असतात. तसेही Rachna yadav हट्टाला पेटली होती की मला लग्न करायचं आहे, करायचं आहे, आणि sanjay patelला हे लग्न अजिबात मान्य नव्हतं, करायचं नव्हतं. Rachna yadavच्या सततच्या हट्टाला कंटाळून आता sanjay patelने मात्र टोकाचा निर्णय घेतला. त्याने ठरवले की Rachna yadavची हत्या करून टाकायची. जर तिची हत्या केली नाही तर आपली मात्र बदनामी होईल, कारण हिने ऑलरेडी तिच्या पतीवरती बलात्काराचा गुन्हा दाखल केला आहे, माझ्यावरती देखील हे असं करू शकते, हिच्यामुळे आपल्या इज्जतीला धोका आहे. हे असं समजून sanjay patelने रचनाला मारण्याचा कट आखला. या कटामध्ये त्याने त्याचा पुतण्या संदीप पटेलला सामील केले आणि त्याचा एक दुसऱ्या गावामध्ये मित्र होता दीपक अहिरवार, त्याला देखील सामील केले. हे तिघे कारमध्ये आले आणि रचना यादवला फिरायला घेऊन जातो असे सांगून तिला कारमध्ये बसवले. आता आपला प्रेमी प्रियकर फिरायला नेतो म्हटल्यावरती रचना यादवने देखील पुढचा मागचा विचार न करता कारमध्ये जाऊन बसली. संजय पटेलचा पुतण्या आणि मित्र पुढच्या सीटवरती होते, sanjay patel मागे होता. तेथेच Rachna yadav देखील sanjay patel म्हणजे तिच्या याराजवळ येऊन बसली. दोघांमध्ये मस्त हसून बोलणं वगैरे झालं. त्यानंतर संजय पटेलने आणखी तिला एक चान्स देण्याचं ठरवलं. त्याने पुन्हा तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला की आपण आहे तसं राहू, पती पत्नीप्रमाणे राहू, परंतु लग्न मात्र करायचं नाही. मात्र 35 वर्षांची ही 2 नवऱ्यांना सोडून आलेली Rachna yadav हट्टाला पेटलेली बाई होती. हिने जणू काही ठरवलेलंच असावं, एकतर मरायचं नाहीतर लग्न करायचं. संजय पटेलने देखील ठरवलेलं होतं, एकतर हिला लग्न न करण्यापासून पटवायचं नाहीतर हिची हत्या करायची. अनेक वेळा समजावून सांगून देखील रचना यादवने तिचा हट्ट पकडून ठेवल्यामुळे संजय पटेलने कारमध्येच करकचून तिचा गळा आवळला. तोपर्यंत गळा दाबून धरला जोपर्यंत शरीराची हालचाल थांबत नाही. रचना यादवच्या शरीराची हालचाल थांबली, श्वास थांबला. आता मात्र त्या कारमध्ये हे तिघे जण जिवंत होते आणि रचना यादवचा मृतदेह होता. 9 ऑगस्टचा दिवस होता. रचना यादवचा मृतदेह महेवा रस्त्यावरील किशोरपुरा गावाजवळ नेला. तेथे सुमसान जागी विनोद पटेलची विहीर होती. ते निर्जन ठिकाण होतं, तेथे कोणी त्यांना बघणारं नव्हतं. कारमधून मृतदेह बाहेर काढण्यात आला. धारदार शस्त्रांनी त्या मृतदेहाचे तुकडे तुकडे करण्यात आले. पोत्यांमध्ये ते तुकडे भरले आणि त्या विहिरीमध्ये फेकण्याचा त्यांचा उद्देश होता. परंतु त्यांनी विचार केला की मृतदेह असा पोत्यात भरून विहिरीत फेकला तर तो कदाचित वर तरंगू शकतो. त्यामुळे त्या पोत्यांमध्ये त्यांनी विटा भरल्या आणि मृतदेह विहिरीत फेकला. बाकीचे डोके, हातपाय हे 7 किलोमीटर असलेल्या रेवेन गावाजवळील लाखेरी नदीत फेकून दिले आणि निवांत होऊन तिघेजण त्यांच्या त्यांच्या घरी गेले आणि त्यांना वाटले की आता हा खून आपल्याला पचून जाईल. 4 दिवसांनी 13 ऑगस्ट रोजी विनोद पटेल त्याच्या विहिरीवरती आला असता विहिरीतून प्रचंड दुर्गंधी येत होती. विनोद पटेलने जसं त्या विहिरीत डोकावून बघितलं तसे ते पोते वरती आलेले होते. विनोद पटेलने ओळखून घेतलं की ही गडबड काय असावी. त्याने तात्काळ गावकऱ्यांना ते पाहण्यासाठी बोलावले. पोलिसांना सूचना देण्यात आली, माहिती देण्यात आली. पोलिस घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी गावकऱ्यांच्या मदतीने ते पोते वर काढले. त्या पोत्यांमध्ये गळ्यापासून कमरेपर्यंतचा एक भाग होता, दुसऱ्या पोत्यामध्ये कमरेपासून मांड्यांपर्यंतचा दुसरा भाग होता. त्यानंतर विहिरीतले पाणी काढण्यात आले. त्यामध्ये देखील मृतदेहाचा एक हात सापडला. मात्र डोके आणि बाकीचे हातपाय गायब होते, त्यामुळे मृतदेहाची ओळख पटवणे अवघड झाले होते. 18 ऑगस्ट रोजी त्या मृतदेहाचा पोस्टमॉर्टम करून त्याला अग्निडाग देण्यात आला, त्याचे अंत्यसंस्कार करण्यात आले. हत्येचा तपास करण्यासाठी 18 पोलीस पथके तैनात करण्यात आली. एक पोलीस पथक महेवा गावात गेले असता त्यांना माहिती मिळाली की हा मृतदेह अर्चना यादवचा असावा, कारण त्या व्यक्तीने सांगितले होते की Rachna yadav ही बेपत्ता आहे. त्याच्या सांगण्यावरून पोलीस मालवारा गावात जाऊन पोहोचले आणि त्यांनी अर्चना यादवच्या भावासोबत कॉन्टॅक्ट केला. त्यानंतर अर्चना यादवच्या भावाने सांगितले की अर्चना माजी सरपंच असलेल्या sanjay patel सोबत कारमध्ये बसून गेली होती आणि sanjay patelने मला कॉल करून देखील सांगितले होते की तुमच्या बहिणीची हत्या झाली आहे. परंतु मला हे खोटं वाटलं होतं, परंतु आता समजतंय की हे सर्व खरंच होतं. त्यानंतर पोलिसांनी माजी सरपंच sanjay patel सोबत संपर्क साधला आणि sanjay patel आणि त्याच्या पुतण्याला अरेस्ट केले. मात्र तिसरा जो आरोपी होता तो पोलिसांना सापडला नसून पोलीस त्याच्या शोधात आहेत. पोलीस त्याला सापडवतीलच यात काही शंका नाही. मात्र या घटनेपासून आपण देखील काहीतरी शिका. अनैतिक संबंध टाळा, आपल्या सुखी जीवनाची सुरुवात करा. आणि जर आपण डिप्रेशनमध्ये, टेन्शनमध्ये गेले असाल तर कोणाचा खून करून स्वतःचे आयुष्य उद्ध्वस्त करून घेऊ नका. त्यालाही भरपूर पर्याय असतात. शांत डोक्याने विचार करा. या व्हिडिओचा उद्देश कोणाला त्रस्त दुःखी, कोणाच्या भावना दुखावण्याचा किंवा अश्लीलतेचा प्रसार करण्याचा नाही, तर आपल्याला जागरूक करण्याचा आहे. समाजात अशा घटना घडतात त्या आपल्यासोबत घडू नये हाच आमचा प्रयत्न आहे. अशाच सत्य घटना क्राईम स्टोरीज नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.